मी पित्रांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. दीपज्योती परब्रह्म, दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापम, संध्या दीप नमोस्तुते. शिवशनाथ मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी अमावस्या व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, अमावस्या शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3:51 सुरू होत आहे. तर ती रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4:43 असणार आहे. शालिवाहन शके 1946, क्रोधी नाम संवत्सरे, दक्षिणायन, वर्षा ऋतू, आषाढ मास, कृष्ण पक्ष. मित्रांनो, यावेळी अर्धी अमावस्या आज आणि अर्धी अमावस्या उद्या आलेली आहे. पण अमावस्या आणि पौर्णिमा म्हटली की रात्र महत्वाची असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि रात्री आपल्याला जे काही धार्मिक कर्मकांड करायचे आहे ते आपल्याला आज करावे लागणार आहे. भले पंचांगामध्ये उद्या दिलेली आहे दर्श अमावस्या, पण ती सायंकाळच्या आतच समाप्त होत आहे. त्यामुळे आपण जे काही धार्मिक विधी करणार आहे उद्याच्या रात्री ते प्रतिपदेच्या तिथीमध्ये किंवा श्रावण मासामध्ये मोडणार आहे. तेव्हा आपण विचार करायचा आहे मित्रांनो की आज रात्रीच्या समयी दिवे दीपदान करायचे की उद्या सकाळी देवपूजेनंतर दीपदान करायचे. उद्या सायंकाळी किंवा रात्री तर ते जमणारच नाही मित्रांनो.
तेव्हा मित्रांनो, यंदाच्या दीप अमावस्येनिमित्त करावयाची पूजा या ठिकाणी मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. घरच्या घरी आपली दीप अमावस्या कशी साजरी करायची हे आता आपण पाहूया मित्रांनो. घरच्या घरी यासाठीच मित्रांनो म्हटलं आहे की हे एखाद्या मंदिरामध्ये, मठामध्ये जिथं देवस्थान आहे किंवा जिथे जलदेवता आहे तिथेही आपण हे दीपदान करू शकता मित्रांनो. पण शास्त्रात सांगितल्याप्रमाणे हे घरी आपल्याला करायचे आहे. मित्रांनो, आपले जीवन पंचमहाभूतांनी व्याप्त आहे. पृथ्वी तलावावरील एक बुद्धिमान प्राणी म्हणून यांची पूजा करणे आपले कर्तव्य ठरते मित्रांनो. या पंचमहाभूतांची आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी या पाच महाभूतांपैकी आज आपण अग्निदेवतेचा विचार करणार आहोत आणि अग्निदेवतेची पूजा आपल्याला करणे आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेले आहे. त्यालाच दीप अमावस्या असे म्हटले. यालाच आपण दीप अमावस्या म्हणतो मित्रांनो, आषाढ अमावस्येला. तसे तर यज्ञ कर्मकांडालाच अग्निदेवतेची पूजा म्हटले आहे, कारण त्यात विधी आहे, विधान आहे, महत्वाचे कडक नियम आहेत. असो मित्रांनो, या दिवशी आपण पंचमहायज्ञ करू शकता. यामध्ये ऋषीयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ, भूतयज्ञ आणि मनुष्ययज्ञ हे पाच महायज्ञ मिळून पाच पंचमहायज्ञ तयार झाले मित्रांनो. मित्रांनो, या दिवशी आपण पंचबली देखील करू शकता. पंचबली म्हणजे गाय, कुत्रा, कावळा, भिकारी आणि किडामुंगी यांना त्यांचे अन्न देणे हे महत्वाचे कर्मकांड आपण करू शकता. मित्रांनो, अमावस्या म्हटली की पितरांचा सण आपण म्हणतो आणि तो म्हणजे आहे मित्रांनो. अमावस्या म्हणजेच पितरांची ही तिथी असते मित्रांनो. या दिवशी आपण हिरण्यदान पितरांच्या नावे एखाद्या ब्राह्मण देवतेला सूर्यास्तापूर्वी विधिवत देऊ शकता मित्रांनो. यामध्ये अन्न, वस्त्र, जानवे जोड व दक्षिणा यांचा समावेश होतो मित्रांनो. पण दान देईपर्यंत आपल्याला दान करताना उपवास करायचा आहे हे लक्षात घ्या. पितृतर्पण मित्रांनो, आपल्या पितरांना विधिवत पाणी पाजणे, पाणी देणे हा एक महत्वाचा विधी श्राद्ध कर्मात सांगितलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो, अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे एक प्रतीक आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा या अमावस्येला आपल्याला दीप पूजन करणे गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण तयारी काय करणार आहोत? सर्वात प्रथम आपण ब्रह्ममुहूर्ती उठून शौचादी आटोपून सर्व घरांची सफाई धुवून स्वच्छ करणे महत्वाचे आहे. सूर्योदयापर्यंत घरच्या घरी गंगा स्नान देखील आपण करू शकता. जर आपल्याला प्रत्यक्ष गंगेत स्नान करता नाही आले तर यामध्ये आपण स्नानाच्या पाण्यामध्ये गंगा जल टाकायचे आणि पंचगव्य थोडेसे टाकायचे. यानंतर मित्रांनो, सोवळे नेसून पंचगव्य व गंगा जलाने सर्व घर पवित्र करायचे आहे. यानंतर आपण पितृसेवा करणार आहोत. यामध्ये बाह्य शांती सूक्त आणि पितृसूक्त यांचा समावेश आहे. पितृस्तुती आपण एकदाच पठण करायचे, जर हवन करायचे असेल तर, पण पितृस्तुतीचे आपण हवन नाही करत. बाह्य शांती सूक्त आणि पितृसूक्ताचेच हवन आपण करत असतो. हा साधा विधी आहे मित्रांनो, यासाठी आपण माझा व्हिडिओ पाहू शकता. एकदा 5-10 मिनिटा, जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये हे कर्मकांड आपल्याला करता येईल. यानंतर मित्रांनो, पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना अर्घ द्यायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून सूर्योदयाच्या पूर्वी. आणि या कर्मानंतर आपल्याला सूर्योदय, जसा सूर्य उगवेल या सूर्य देवतेला आपल्याला गायत्री मंत्राने अर्घ्य द्यायचे मित्रांनो. जर कोणी असे कर्म रोज करत असेल तर काही विशेष नाही मित्रांनो, त्यासाठी हे सांगितलं. मित्रांनो, देवघर स्वच्छ करा. देवतावरील सर्व निर्माल्य आता आपल्याला काढून टाकायचे. नेहमीप्रमाणे विधिवत देवपूजा आपल्याला करायची मित्रांनो, हे लक्षात घ्या. देवघराशेजारी धुवून स्वच्छ केलेला मोठा पाट व चौरंग आपल्याला ठेवायचे आहे. या चौरंगाभोवती किंवा पाटाभोवती रंगीत ओल्या खडूनी रांगोळी काढा मित्रांनो. आपण जी कोरडी रांगोळी जी काढणार आहात ती थोड्याशा स्पर्शाने देखील बिघडू शकते मित्रांनो. त्यामुळे अडचण नको म्हणून किंवा जरी त्यावर पाय पडला तरी हरकत नाही, ती मिटणार नाही मित्रांनो. या भोवती रंगीत ओल्या काढू नये, त्यासाठीच मी आपणास सांगत आहे की आपण रांगोळी काढा मित्रांनो.
जर तसे शक्य नसेल तर आपण इतर काही रांगोळी सदृश तत्सम वस्त्र म्हणा किंवा एखादे काही प्लास्टिकचे शीट वगैरे आपण ठेवू शकता मित्रांनो चौरंगाच्या खाली. मित्रांनो, घासून पुसून स्वच्छ केलेले घरातील सर्व दिवे, निरांजन असो, समय असो, पंत्या असो, या आपल्याला पाटावर ठेवायचे, व्यवस्थित मांडायचे मित्रांनो. या पाटावर कुठल्याही प्रकारचे वस्त्र टाकण्याची गरज नाही, कारण थोडी जरी ठिणगी पडली तरी तुमचे वस्त्र जळण्याची शक्यता आहे मित्रांनो. म्हणून यावर वस्त्र टाकू नका. गोड कणकेचे 5 दिवे देखील आपल्याला पाटावर ठेवायचे. यात आपण गूळ टाकू शकता, गूळ टाकून आपल्याला हे कणकेचे दिवे, उकडीचे दिवे करायचे मित्रांनो. मित्रांनो, एक कणकेचा दिवा देखील थोडासा मोठा, त्या तुपाचा आपल्याला म्हणता येईल कणकेचा दिवा, तो देवासमोर आपल्याला ठेवायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, बाकी सर्व दिव्यामध्ये आपल्याला तीळ तेल टाकायचं आहे. यानंतर सर्व दिवे पेटून दिव्यांची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे मित्रांनो. या पंचोपचार पूजेनंतर मित्रांनो आपल्याला या अग्निदेवतेला दूध साखरेचा नैवेद्य विधिवत दाखवायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, सर्व अग्निदेवता स्वरूप दीपदेवतांना नमस्कार करायचा आहे. सर्व दीपदेवतांना उद्देशून खालीलप्रमाणे आपण प्रार्थना करायची आहे मित्रांनो. दीप सूर्याग्नी रूपस्थम तेजसाम तेज उत्तमम गृहान मत्कृताम पूजाम सर्व काम प्रदो भव. याचा अर्थ मित्रांनो, हे दीपदेवता, तू सूर्य आणि अग्नीचे रूप आहेस. सर्व तेजांमध्ये तुझ्याकडे सर्वोत्तम तेज आहे. कृपया माझी ही यंदाची दिप अमावस्या निमित्त विधिवत पूजा स्वीकार कर आणि माझ्या सर्व धर्म मान्य अशा इच्छा आपण पूर्ण करा. असे कर्मकांड केल्याने आपल्याला आरोग्य आणि दीर्घायुष्य तसेच धनाची प्राप्ती होऊ शकते. यानंतर मित्रांनो आपल्याला दीप अमावस्या मागची कथा पठन व श्रवण करण्यास सांगितले आहे. तर या कथेमध्ये एक कथेचा तुम्हाला मी सारांश सांगतो मित्रांनो. या ठिकाणी एक नगरामध्ये राजा होता आणि त्या राजाची एक सून होती.
तर सुनेला थोडेसे खाण्याचा जास्त सवय होती, तर तिने पदार्थ जो केलेला होता ताजा विशेष पदार्थ तो कांतीने खाल्ला पोट भरून. आणि नंतर उघडकीला आलं की हे पदार्थ कुठे गेले, एवढे आपण केले होते. तर सुनबाईने सांगितले ते उंदरांनी खाल्ले. तर उंदरांनाही कळताच त्यांना थोडासा धक्का बसला की सुनबाईने आपल्यावर आरोप असा का लावला, आपण असे कर्म केले नाही. तर उंदरांनी याचा सूड घेण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला आणि तो सफलही झाला. उंदरांनी या सुनबाईची चोळी जी आहे ती शेजारच्या घरामध्ये नेऊन टाकली. ज्यावेळेला ही सुनबाई स्वतःची चोळी शोधत होती तिला ती मिळाली नाही, तर ती शेजारच्या घरामध्ये मिळाली. यावरून राजा त्यांच्या मुलाला किंवा राजमातेला या सुनेचा हा अवाक करणारा मार्ग समजला. तर हिची चोळी जी शेजारच्या घरामध्ये सापडते तर ही कुठल्या मार्गाने जात आहे, म्हणून तिला शिव्या वगैरे देऊन थोडेसे मारधान करून तिला घराबाहेर काढते. आणि ही सून दरवर्षी दीप अमावस्या साजरी करायची. पण यावेळी उंदरावर आरोप केल्यामुळे हा प्रकार थोडासा वेगळा, याला वेगळा मार्ग मिळाला मित्रांनो. तर राजा जंगलामध्ये एका झाडाखाली बसला होता. झाडावर सर्व दिवे त्या दिवशी हजर झाले आणि आपापसामध्ये चर्चा करू लागले की हे किती छान पूजा होती आमच्या घरी वगैरे आमची केली घर मालकांनी मालकीने. त्यातही राजाची सून होती, तिने दिव्याच्या स्वरूपात सांगितले की आमच्या घरी अशी पूजा झालीच नाही आणि माझा काही संबंध नसताना मला आरोप, माझ्यावर आरोप करून घराबाहेर माझी ही अवस्था झाली, यावर्षी माहीत दीपदान करू शकलो. हे राजाला समजलं चर्चेमधून की खरोखरच आपल्या सुनबाईचा यात काही दोष नाही, हे सुनबाई चांगली आहे.
आणि त्यांनी मग त्या सुनेला घरी नेले आणि दीपदान वगैरे करून त्या वर्षीचा हा सण जो आहे तो साजरा केला. तर अशा प्रकारची ही कथा असल्याने किंवा आहे, तर यात मला काही तथ्य वाटत नाही. कारण दीप अमावस्या म्हटलं की आपल्याला हे दीप अमावस्या ते दीप पूजा दीपदान करायचेच आहे. याला कथेचा सपोर्ट लागण्याची गरज नाही. कारण राजाने किती जरी म्हटले सुनबाई वर खोटा आरोप केला तरी सुनबाई माझी तशी चांगली आहे, बिघडलेली नाही. पण मग तिने उंदरावर आरोप घेतला, त्याचं काय? विनाकारण उंदरावर आरोप घेऊन तिने हे संकट ओढून, म्हणजे सुनबाईचं वागणं हे बरोबर नव्हतं, तिचा स्वभाव. तर अशा कथा आपण पठन व श्रवण करून काय मिळवणार? काही. तर असे हे थोडासा अंधश्रद्धेचा प्रकार मला वाटतो. तर ही कथा पठन न केली, न श्रवण केलेली बरे. पण आपल्याला हे महत्वाचं जे कर्मकांड आहे दीपदानाचं, हे मात्र आवश्यक करायचं आहे, हे लक्षात घ्या. रात्रीच्या वेळी. मित्रांनो, या दिवशी आपण पितरांना विधिवत जल तर्पण करू शकता. म्हणजे त्यांना विधिवत आपल्याला पाणी पाजवायचं आहे. ते पाणी पाजण्याचा जो विधी आहे तो आपण अवश्य करू शकता मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र वेळ तो आपण पाहू शकता मित्रांनो. अवघड असे काहीच नाही, 10-15 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे. फक्त आपल्याला जल तर्पण करायचं आहे पितरांना. सर्व पितरांना उद्देशून त्यांच्या नावाचा उल्लेख. यानंतर मित्रांनो, याच दिवशी आपण शक्य जर आपल्याला असेल तर आपल्या पितरांचे पिंडदान युक्त वा पिंडदान रहित श्राद्धकर्म करू शकता, करायचे आहे मित्रांनो. पण या दोन्हीसाठी आपल्याला पंडिताची गरज लागणार आहे. त्याच्याविना आपण हे कर्मकांड करू शकणार नाही, कारण कुठे चुकभूल झाली तर पितर आपल्याला माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. यानंतर महत्वाचे अजून एक कर्मकांड आपल्याला करायचे आहे, ते म्हणजे याप्रमाणे आहे. अधिराजा महाराजा वनराज वनस्पती इष्टदर्शनम इष्टान्नम शत्रूंनाम च पराभव.
मुले तो ब्रह्मरूपाय मध्ये तो मध्ये विष्णुरूपेण अग्रता शिवरूपाय अश्वत्थाय नमो. अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळ वृक्ष. त्या पिंपळ वृक्षामध्ये त्रिशक्तींचा वास असतो. त्यामुळे आजच्या दिवशी पितरांच्या सणाच्या दिवशी आपल्याला हे कर्म करायचे. पिंपळ वृक्षाची आपल्याला विधिवत पंचोपचार पूजा अर्घ्य देऊन करायची आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. अशा प्रकारे आपण या दीप अमावस्येला शास्त्रमान्य असे कर्मकांड करून आपण आपल्या पदरामध्ये पुण्य पाडून घ्यायचे. त्यानेच आपले जीवन सुख आणि समृद्धीने भरून जाईल आणि शांतमय जीवन आपल्याला जगता येईल. तेव्हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या घरी आपण दीपपूजा करायची. जर आपल्याला आज करायची तर आज आपण दीपदान करू शकता आणि जर उद्या करायचे असेल तर आपण पितरांचे जे काही सर्व कर्मकांड आहे ते आपण उद्या करू शकता. पण हे होणार आहे अमावस्येच्या तिथीमध्येच मिळतं, हे लक्षात घ्यायला. कारण उद्या सकाळी देवपूजनानंतर जर आपण दीपपूजा दीपदान कराल तर दिवसा दिवे लावणे आपण हा थोडासा वेगळा प्रकार वाटतो. तेव्हा आपणास कसे वाटते धर्मशास्त्रदृष्ट्या त्या मार्गानुसारच आपण या दीप अमावस्येचे पूजन करायचे. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी हा दीप अमावस्येचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम विश्व महादेव.